बिकट होताना दिसतेय. प्रत्येक देशाने शांतीचा मार्ग अवलंबून देशात शांतता कशी नांदेल यावरच सर्वांनी लक्ष देणं तितकंच गरजेचं आहे. परंतु प्रत्येक देशातील परिस्थिती वेगवेगळ्या पद्धतीने हाताळली जाते. तीच परिस्थिती भारतामध्ये देखील पाहायला मिळते. भारतामध्ये काही धर्माच्या ठेकेदारांनी धर्म आपल्या हातात असल्याचे सांगत नागरिकांना भासवण्याचा प्रयत्न करत आहेत. काही ठिकाणी मुस्लिम समाजाला विरोध म्हणून काही धर्माच्या धार्मिक संघटनांनी प्रत्येक घरोघरी जाऊन तलवारी असेल, चाकू असेल ते त्यांना भेट दिले आणि कोणतेही बेकायदेशीर शस्त्र जर आपल्याकडे व कोणत्याही नागरिकांकडे आढळून आलं तर त्याच्यावर पोलीस प्रशासनाच्या वतीने कारवाई केली जाते. मात्र या देशामध्ये शस्त्र वाटली जातात. Nirbhidpavan two point zero या युट्यूब चॅनलमध्ये आज मी पुन्हा एकदा स्वागत करतोय. सध्याच्या घडीला प्रत्येक देशामध्ये हाहाकार माजलेला आहे, आपण देखील पाहतोय आणि हा हाहाकार का वाढतोय हे देखील तितकंच पाहणं गरजेचं आहे. काही देशांमध्ये धर्माच्या नावावर आंदोलनं छेडली जात आहेत आणि त्या आंदोलनानंतर देशाची परिस्थिती देखील बिकट होताना दिसतेय. प्रत्येक देशाने शांतीचा मार्ग अवलंबून देशात शांतता कशी नांदेल यावरच सर्वांनी लक्ष देणं तितकंच गरजेचं आहे. परंतु प्रत्येक देशातील परिस्थिती वेगवेगळ्या पद्धतीने हाताळली जाते. निष्कर्ष मात्र अजून देखील कोणत्याही देशाला मिळताना दिसत नाही. तीच परिस्थिती भारतामध्ये देखील पाहायला मिळते. भारतामध्ये काही धर्माच्या ठेकेदारांनी धर्म आपल्या हातात असल्याचे सांगत नागरिकांना भासवण्याचा प्रयत्न करत आहेत. देशात अशांतता कशी पसरून जाईल यावरच काही धर्माचे ठेकेदार प्रयत्न करताना दिसत आहे. काही ठिकाणी लक्ष देत आहेत. काही ठिकाणी मुस्लिम समाजाला विरोध म्हणून काही धर्माच्या धार्मिक संघटनांनी प्रत्येक घरोघरी जाऊन तलवारी असेल, चाकू असेल ते त्यांना भेट दिले आणि भेट देताना आपल्यावर जर कोणी अत्याचार केला, जर कोणी आपल्यावर चालून आला तर याच तलवारीनं त्यांच्यावर हल्ला करा असं देखील सांगण्यात येत आहे. कोणतेही बेकायदेशीर शस्त्र जर आपल्याकडे व कोणत्याही नागरिकांकडे आढळून आलं तर त्याच्यावर पोलीस प्रशासनाच्या वतीने कारवाई केली जाते. मात्र या देशामध्ये शस्त्र वाटली जातात तरी देखील पोलिसांच्या वतीने कोणतीही कारवाई होताना दिसत नाही.
प्रशासन मात्र काय करतोय हे देखील मुद्दा आहे आणि विचार करायला भाग पडतोय. त्याच अनुषंगाने आता काही मुस्लिम समाजाच्या वतीने अर्थातच एम I am या पक्षाने देखील देशामध्ये शांतता नांदावी यासाठी प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन, म्हणजेच मुस्लिम असेल, शीख असेल, ईसाई असेल, हिंदू असेल, बौद्ध असेल, प्रत्येकाच्या घरी जाऊन एक पेन, एक गुलाब देऊन शांतता कशी नांदावी यावर लक्ष घालण्याचं काम केलंय. म्हणजेच युद्धाने शांतता नांदत नाही तर शिक्षणाने शांतता नांदते, हाच मेसेज या मुस्लिम समाजाच्या वतीने अर्थातच एम I am या पक्षाच्या वतीने देण्यात आलाय.
गाजियाबाद में कुछ हिंदू संगठनों ने एक शुरुआत किया है, घर घर जाके तलवार और चापड़ बांट रहे हैं, हिंदुओं को भटका रहे, माहौल को खराब करने का काम कर रहे हैं। लेकिन हमारी पार्टी एम I am इसी की शुरुआत करती है गुलाब के फूल और कलम से, क्योंकि इसकी जरूरत है, तलवार चापड़ की इस देश में जरूरत है।
परंतु या देशामध्ये ज्या प्रकारे कोणत्याही खुशीचा दिवस असेल तर आपण मिठाई वाटतो, त्याच प्रकारे मिठाईच्या ऐवजी या देशामध्ये खुलेआम शस्त्र दिले जात आहेत, पण शस्त्र देणाऱ्यांवर कारवाई नाही. शस्त्र आले कुठून त्याच्यावर देखील कारवाई होत नाही, ते देखील तपासलं जात नाही. नेमकं या देशामध्ये चाललंय तरी काय आणि भविष्यातील येणारी परिस्थिती कशी असेल हे देखील आता कोणी सांगू शकत नाही. या सर्व या व्हिडिओमधून आपल्याला दिसून येत आहे. त्यासाठी देशामध्ये शांतता नांदावी यासाठी तलवारीचा नाही तर कलमचा वापर केला पाहिजे आणि या देशामध्ये शांतता नांदावी यावर सामाजिक धार्मिक सलोखा कसा निर्माण होईल यावरच प्रत्येकानं लक्ष दिलं पाहिजे. त्याचप्रमाणे हा देश लोकशाही असल्यामुळे, संविधानवर चालणारा देश असल्यामुळे त्या देशातील राज्यकर्त्यांनी प्रामुख्यानं लक्ष देणं गरजेचं आहे आणि त्याच मुद्द्यावर पोलीस प्रशासनाने देखील वेळीच कारवाई करून अशा विचित्र घटना घडवून आणणाऱ्या लोकांवर देखील कारवाई करणं गरजेचं आहे. मात्र तशा प्रकारची कारवाई होत नसल्यानंच खुलेआम नागरिकांना शस्त्र वाटले जात आहेत. ज्या देशामध्ये संविधानावर चालणारा देश आहे ह्या देशाचं, या संविधानाचं महत्व बाहेरच्या देशांमध्ये सांगितलं जातं, परंतु त्याच देशामध्ये अशा प्रकारची परिस्थिती उद्भवणं चिंतेची बाब मानली जाते. परंतु सत्तेत असणाऱ्या लोकांनी यावर मौन बाळगून का आहे याचं देखील उत्तर अद्याप मिळालेलं नाही. त्यामुळे शस्त्र देणाऱ्यांवर कारवाई करणं गरजेचं आहे आणि कलम देऊन, गुलाब देऊन समाजामध्ये परिवर्तन, समाजामध्ये शांतता नांदावी यासाठी प्रयत्न करणाऱ्यांना एक साथ देणं गरजेचं आहे. नक्कीच मित्रांनो, देशामध्ये शांतता निर्माण व्हावी. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध या धार्मिक जाती तेढामध्ये न अडकता माणूस म्हणून कसं जगता येईल यावरच आपण भर देणं गरजेचं आहे आणि या देशामध्ये शिक्षणाला महत्व देण्यासाठी पुढे येणं गरजेचं आहे. त्यासाठी या संकुचित बुद्धीच्या धर्माच्या ठेकेदारांच्या म्हणण्यानुसार चालू नका. मुलांचं भविष्य आहे, भविष्य घडवा आणि आपल्या आयुष्याला नवं वळण द्या. याच व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. नक्कीच माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि त्या स्वतंत्र पत्रकारितेला बळकट करण्यासाठी माझ्या क्यू आर कोडला स्कॅन करून आर्थिक मदत म्हणजेच आर्थिक पाठबळ द्या आणि स्वतंत्र पत्रकारितेला सहकार्य करा. धन्यवाद. जय संविधान.